DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्हा परिषदेत आलिशान गाड्यांचा मोह नडला. दोषी अधिकाऱ्यांच्या पगारातून होणार भाड्याची वसुली. नाशिक झेडपीतील आलिशान वाहन घोटाळ्याप्रकरणी चौकशी समिती नियुक्त. शासकीय कार्यालयांमध्ये अधिकृत वाहनं उपलब्ध असतानाही फक्त वैयक्तिक प्रतिष्ठेसाठी शासन निर्णयाचं उल्लंघन करून महागडी आणि आलिशान वाहनं भाडेतत्वावर घेणाऱ्या नाशिक जिल्हा परिषदेतील खाते प्रमुखांवर प्रशासनानं कडक कारवाईचा बडगा उगारला. अशा वाहनांसाठी भाड्यापोटी दिलेली जादा रक्कम आता संबंधित अधिकाऱ्यांच्या वेतनातून वसूल करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या काही विभागांनी वाहन वापर धोरणाचं उल्लंघन करून अनुज्ञेय मर्यादेपेक्षा अधिक किमतीची वाहनं भाड्याने घेतल्याची तक्रार ॲडव्होकेट बालाजी कांबळे यांनी वित्त विभागाकडे केली होती. या तक्रारीची दखल घेत वित्त विभागाचे उपसचिव डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी चौकशी करून चुकीच्या पद्धतीनं झालेला खर्च वसूल करण्यासह दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. यानंतर विभागीय अप्पर आयुक्त उज्ज्वला बावके कोळसे यांनीही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या प्रकरणी चौकशी करून आवश्यक ती कारवाई करण्याबाबत पत्र पाठवलं. विभागीय आयुक्तांच्या पत्राची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी सर्व खाते प्रमुखांना कडक शब्दात पत्र बजावले. कार्यालयात शासकीय वाहन उपलब्ध असतानाही फक्त घरातून कार्यालयात ये जा करण्यासाठी आलिशान वाहनं भाड्याने घेऊन शासकीय निधीचा गैरवापर केल्याचं या पत्रात नमूद करण्यात आलं. ग्रामविकास विभागानं यापूर्वीच सर्व विभागीय आयुक्तांना वाहन वापराच्या धोरणांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश दिलेत. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा परिषदेनं आता कठोर पावलं उचललेत. शासन निर्णयातील अटी व शर्तींचं उल्लंघन करून झालेला खर्च संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल केला जाईलच, शिवाय त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाणार आहे. यापुढे वाहन भाड्याने घेण्यापूर्वी शासन निर्णयातील सर्व नियमांचं पालन करणं बंधनकारक असल्याचं आदेशात स्पष्ट करण्यात आलं. Bureau report, DNA news, Nashik.